कोल्हापूर शांत ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे शहर, पण या शहराच्या एका कोपऱ्यात नाना पाटील नगरच्या एका ठिकाणी एक असं दरबार भरत होतं जिथे लोकांच्या समस्या एका चुटकीत संपवण्याचा दावा केला जात होता. चुटकी बाबा सनी भोसले हे नाव आता चर्चेत आहे, पण ज्यांनी डोळे झाकून याच्यावर विश्वास ठेवला त्यांच्यासाठी हे नाव म्हणजे फसवणूक आणि विश्वासघात यापेक्षा वेगळं काही नाही. अंधाऱ्या खोलीत चुटकी वाजवून भूतबाधा काढण्याचा दावा करणाऱ्या या बाबाचा दरबारावर जेव्हा करवीर पोलिसांनी छापा टाकला तेव्हा आत जे काही सापडलं ते पाहून सामान्य माणूसच नाही तर पोलीसही हादरले. मंडळी, हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, चला तर आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Public Katta. हा छापा काही लहान सहान चोरीच्या प्रकरणासाठी नव्हता, ही होती थेट लोकांच्या श्रद्धेची, त्यांच्या अडचणींची आणि त्यांच्या भावनांची केलेली भयान लूट. गुप्तधन मिळवून देण्यापासून ते लग्न जुळवण्यापर्यंत प्रत्येक समस्येवर आपल्याकडे जालीम उपाय असल्याचा हा बाबा ठामपणे सांगायचा. हातात त्रिशूळ, गळ्यात रुद्राक्ष माळा, पूर्ण मांत्रिकाच्या वेशातला हा तरुण लोकांच्या मनात भीती आणि आशेचं रसायन तयार करत होता, ज्याचा अंतिम परिणाम फक्त फसवणूक हाच होता. या मायाजालाचा पहिला धागा समोर आणला गणेश विश्वास काटकर यांनी. कामावरून घरात सुरू असलेले वाद आणि कामात येणारं अपयश या गोष्टींनी त्रस्त झालेल्या काटकर यांना त्यांच्या एका मित्राने सनी भोसलेच्या दरबारात नेलं. बाबांनी त्यांना सांगितलं, तुमच्यावर नऊ करणे झालेले आहेत आणि त्या दूर करण्यासाठी पासष्ट हजार रुपये लागतील. अडचणीत असलेल्या काटकर यांनी त्याला पंचेचाळीस हजार रुपये दिले सुद्धा, पण हातात काहीच आलं नाही. तेव्हा कुठे त्यांच्या लक्षात आलं की आपण भोंदूगिरीचे शिकार झालेला आहोत. त्यांच्या याच तक्रारीनंतर करवीर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी कोणताही विलंब न लावता नाना पाटील नगर येथील त्याच्या दरबारावर छापा टाकला. दरबाराचं स्वरूप बाहेरून जेवढं धार्मिक वाटत होतं, आतलं दृश्य तेवढंच किळसवाणं आणि भयानक होतं. पोलिसांनी जप्त केलेल्या साहित्यामध्ये प्राणांच्या कवट्या, गंडेदोरे, काळ्या बाहुल्या, हळद कुंकू, यज्ञ सामग्री आणि दारूच्या बाटल्या होत्या. मांत्रिक सनी भोसले अंधाऱ्या खोलीत महिला आणि पुरुषांना बसवून त्यांच्यावर मंत्र टाकत असे आणि मग चुटकी वाजवून भूतबाधा दूर करण्याचा दावा करत असे. त्याचे असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. या कृतीतून तो लोकांच्या मनातील भीतीचा फायदा घेत होता. लोकांना वाटायचं बाबा खरोखरच चमत्कार करतोय, पण चुटकी मागे असलेला त्याचा खरा चेहरा मात्र अत्यंत विकृत होता. या छाप्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्ता सीमा पाटील, गीता हसूरकर, रमेश वडनेकर आणि अनिल चव्हाण हे देखील उपस्थित होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अशा वेळी हजर असणे असे दर्शवते की हे केवळ फसवणुकीचे प्रकरण नसून महाराष्ट्रातील अंधश्रद्धा निर्मूलन आणि जादूटोणा विरोधी कायद्याचं उल्लंघन करणारं गंभीर कृत्य होतं. लोकांच्या अज्ञानाचा आणि असहाय्यतेचा फायदा घेऊन त्यांना मानसिक गुलाम बनवण्याचं हे जाळ होतं. गुन्हा दाखल झाल्यानंतर चुटकी बाबा सनी भोसले कोल्हापुरातून पसार झाला. पोलीस त्याच्या मागावर होते. तो वाई, सातारा आणि मुंबईमध्ये पोलिसांना गुंगारा देत फिरत होता, पण कायदा कधीच कुणाला कायमचा वाचवत नाही. अखेर करवीर पोलिसांनी आपल्या कौशल्याने मुंबई येथून त्याला बेड्या ठोकल्या. फरार होण्याच्या प्रयत्नात असतानाच तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. सनी भोसलेच्या गुन्हेगारी कृत्यांचा सर्वात काळोख असलेला भाग म्हणजे महिलांशी संबंधित प्रकरणे. नवऱ्याची नोकरी जाणे, घरात सतत आर्थिक चणचण, मुलं न ऐकणे, आजारपण किंवा पती पत्नीमधील वाद यांसारख्या समस्यांनी पोखरलेल्या महिला हे त्याचं मुख्य सावज होतं.
त्यांच्या मानसिकतेचा गैरफायदा घेत भावनिक गुजगोष्टी करून अडचणीतून बाहेर काढण्याची आशा दाखवून त्याने अनेक महिलांना आपल्या जाळ्यात ओढलं आणि त्याचं मानसिक तसेच शारीरिक शोषण केलं. अटकेनंतर समोर आलेली माहिती तर अधिकच धक्कादायक होती. बुवाबाजीचा वापर करून त्याचे केवळ फसवणूकच नाही तर वेश्या व्यवसायाचा धंदा सुरू केलेला होता. महिलांच्या हतबलतेचा आणि त्यांच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन त्यांना या दलदलीत ढकलणं हे त्याच्या विकृतीचं टोक होतं. लोकांना समस्यांवर चुटकीत त्याचं सांगणाऱ्या बाबाचा हा खरा किळसवाणा चेहरा पाहून संपूर्ण कोल्हापूर हादरलेला आहे. पोलिसांनी जेव्हा दरबाराची कसून चौकशी केली तेव्हा तंत्रमंत्राच्या साहित्यासोबतच वापरलेल्या गर्भनिरोधक साधनांचा खच पडलेला दिसला. करणी काढण्याच्या नावाखाली तो विवाहित जोडप्यांना दरबारात बोलावून पतीला गुंगीचं औषध द्यायचा आणि पत्नीची शारीरिक जवळीक साधायचा, असे भयानक प्रकार समोर आलेले आहेत. यातून स्पष्ट होतं की धार्मिक विधी आणि तंत्रमंत्र हे केवळ त्याचा वासना आणि गुन्हेगारीला झाकण्यासाठीचे मुखवटे होते. महिलांसोबतच चुटकी बाबाने प्रेमभंगातून गेलेल्या तरुणांनाही आपल्या जाळ्यात ओढलेले होते. प्रेमसंबंधात आलेले अपयश किंवा इतर भावनिक समस्या घेऊन आलेल्या तरुणांना तो जालीम उपाय सांगायचा आणि त्यांना लुटायचा. तुझ्यावर करणी केली आहे, तुझ्या जवळचीच व्यक्ती ती करत आहे, अशा भूलताफा करून त्यांच्या मनात संशय आणि भीती निर्माण करायचा. सनी भोसलेचा भूतकाळही लक्षणीय आहे. तो मूळचा टिंबर मार्केट परिसरात मेकॅनिक म्हणून राहायला आला होता. प्रेमविवाह करून त्याने संसार थाटला, पण कमी वेळेत जास्त पैसे कमवण्याच्या हव्यासातून त्याने या भोंदूगिरीचा मार्ग निवडला. सुरुवातीला अंगात पीर येत असल्याची त्यांनी बतावणी केली. हळूहळू भूतबाधा काढण्याकडे वळला. मेकॅनिक असलेला सनी भोसले चुटकी बाबाचा मुखवटा घालून आणि त्याने अल्पावधीतच अनेक कुटुंबाच्या आयुष्याची अक्षरशः वाहवत केली. लोकांना संकटातून बाहेर काढण्याऐवजी त्याने त्यांच्या श्रद्धेवर, पैशावर आणि शरीरावर दरोडा टाकला. त्याच्यामुळे फसले गेलेले अनेक जण आजही बाहेर येऊन तक्रार द्यायला धजावत नाहीत, कारण त्यांना सामाजिक बदनामीची भीती वाटते. करवीर पोलिसांनी अत्यंत जलद गतीने तपास करत केवळ गुन्हा दाखल केला नाही, तर झालेल्या सनी भोसलेला अटक करून त्याच्या गुन्हेगारीवर साम्राज्याचा पर्दाफाश केला. या कारवाईमुळे समाजात एक स्पष्ट होतं की कायद्याच्या नजरेतून अंधश्रद्धा आणि फसवणूक करणाऱ्यांना कोणतीही सूट मिळणार नाही. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे पीडितांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. एका चुटकीत समस्या सोडवण्याचा दावा करणारा हा चुटकी बाबा तुरुंगात गेला आहे. पण हा एकट्या सनी भोसलेचा प्रश्न नाही, प्रश्न आहे आपल्या समाजातला. आपले कष्ट, आपली बुद्धी आणि आपले विवेक गहाण ठेवून आपण अशा भोंदू बाबाच्या जाळ्यात का अडकतो? आजही विज्ञान आणि प्रगतीच्या युगात लोक अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून आपल्या अडचणी वाढवून का घेतात? मंडळी, याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.